नमस्कार मित्रांनो, रेणुकाई बिटल गोट फार्मवरती आज मदर स्टॉकमधील तीन अतिशय उंच दुधाळ वंशावळीतल्या मदर स्टॉकमधील तीन शेळ्या विक्रीसाठी आहेत. तिन्ही शेळ्यांचे ET plus TTचं वॅक्सिनेशन झालेलं आहे, PPRचं पण वॅक्सिनेशन झालेलं आहे आणि FMDचं पण वॅक्सिनेशन झालेलं आहे. आणि अतिशय उंच, जबरदस्त आणि टॉप क्वालिटीच्या तीन बिटल शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवतो की कोणत्या कोणत्या शेळ्या विक्रीसाठी आहेत. ही समोर जी दिसती व्हिडिओमध्ये ती पहिली शेळी आहे. उंची हिची 36 इंच आहे. एक महिन्यापूर्वी क्रॉस झाली होती. 36 इंच उंची आहे, सहा दातावरती आहे. एक वेत आपण तिचं घेतलेलं आहे, म्हणजे तरुण शेळी आहे. हिचं संपूर्ण वॅक्सिनेशन झालेलं आहे, ET plus TT, FMD, PPR वगैरे. आणि अतिशय दुधाला म्हणजे जबरदस्त असणारी आणि हिचा पहिला रिझल्ट आपण घेतलेला आहे, तो पण एकदम जबरदस्त आलेला आहे. ही दुसरी शेळी आहे मित्रांनो, 2.5 महिने कन्फर्म गाभण आहे. दबलेले शिंग पाहू शकता. ही पण सहा दातावरती आहे. दुधाला अतिशय जबरदस्त वंशावळ असलेली शेळी आहे. आणि हिची उंची जर म्हणलं तर 36.5, 36 इंच आहे. आपल्या मदर स्टॉकमधल्या शेळ्या आहेत मित्रांनो सगळ्या, पाहू शकता तुम्ही. अतिशय लांबलचक शरीर यष्टी असलेली शेळी आहे. ही तिसरी शेळी आहे मित्रांनो. ही आठ दातावरती आहे. हिचे दोन वेतं घेतलेले आहेत आपण. अतिशय जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो बिटल. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी स्क्रीनवरचा नंबर पाहून ताबडतोब कॉन्टॅक्ट करायचा आहे. हिची उंची 35 इंच आहे. तर अतिशय सुंदर शेळ्या आहेत मित्रांनो. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती ताबडतोब कॉन्टॅक्ट करायचा आहे. नवीन शेळीपालन ज्यांना सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण काय होतं की ज्यावेळेस आपण पाठी वगैरे खरेदी करतो खूप वेळ लागतो. ह्या एकदम दोन दोन पिल्लं देणाऱ्या एकदम सदृढ शेळ्या आहेत मित्रांनो. जर आपण ह्या जर खरेदी केल्या तर आपलं नवीन शेळीपालन 100% सक्सेसफुल होणार. आणि आपला हा स्वतःचा फार्म आहे, आपण काय बाहेरून कुठून माल आणत नाहीत. ह्या आपल्या फार्मवरच्या शेळ्या आहेत. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील त्यांनी ताबडतोब खालील दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे बुकिंग ही फास्ट होत असते. चला तर मित्रांनो, धन्यवाद.